सीएनजी बसने चाकरमान्यांचा कोकणातील प्रवास भीक नको पण कुत्रा आवर अशी परिस्थिती, महिलांचे व वृद्धांचे मोठ्या प्रमाणावर हाल. कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांचे मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहासष्टच्या निकृष्ट दर्जाच्या कामामुळे, रस्त्यामुळे तर हाल होतच आहेत, परंतु आता लाल परीतून प्रवास करणाऱ्या चाकरमान्यांना देखील केवळ बसमध्ये सीएनजी भरण्यासाठी चार चार तास लाईनमध्ये उभे राहावे लागत असल्याने प्रवासी हतबल झाले आहेत. तर ना मुतारी व ना शौचालयाची सोय, ना पिण्याच्या पाण्याची सोय, यामुळे महिला वर्ग व आबालवृद्धांचे व लहान मुलांचे मोठ्या प्रमाणावर हाल होत असल्याचं चित्र महाड आगारात पाहण्यास मिळत आहे. कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांना सलग अठरा वर्ष मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाच्या दुरावस्थेमुळे गणेशोत्सव काळातील प्रवास मोठ्या हाल अपेष्टेने सहन करावा लागला होता. यातून काही प्रमाणात सुटका होत असताना लाल परीने कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांना सीएनजी बसमध्ये भरण्यासाठी मोठ्या प्रमाणावर एस टी बस महाड आगारात थांबल्याने मोठ्या प्रमाणावर अडचणींचा सामना करावा लागत असल्याचं चित्र सकाळपासूनच पाहण्यास मिळत आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने डिझेलवरील अनेक बसेसचे परिवर्तन सीएनजीमध्ये सीएनजी बसमध्ये केले आहे. महामंडळाच्या कोकणातून मुंबईत व मुंबईतून कोकणात जाणाऱ्या एस टी बसेसना पनवेल, पेण, रामवाडी, महाड, चिपळूण व रत्नागिरी या ठिकाणी सीएनजी भरण्याची सोय आहे. मुंबईतून निघालेली बस सीएनजी भरण्यासाठी थेट महाड येथे येते. या सीएनजीच्या ठिकाणी एका बसला सीएनजी भरण्यासाठी किमान वीस मिनिटांचा कालावधी लागतो. आज सकाळी महाड सीएनजी स्टेशनमध्ये नऊ वाजल्यापासून तर एक वाजेपर्यंत सीएनजी भरण्यासाठी एस टी बसेस उभ्या आहेत. आपला नंबर कधी लागेल यासाठी एस टी बसमधून जाणारे प्रवासी व एस टी बस चालक सीएनजी पंप चालकाकडे वारंवार जाऊन तगादा लावतात. मात्र एस टी बसची संख्या जास्त असल्याने या ठिकाणी वारंवार एस टी बसेस लावण्यावरून वादविवाद मोठ्या प्रमाणावर होत असल्याने अनेक वेळेला ते वादविवाद मिटवण्यासाठी महाड आगारातील कर्मचारी व सीएनजी भरण्यासाठी आलेल्या बस चालक व प्रवाशांना समजूत घालताना महामंडळाचे कर्मचारी अक्षरशः मेटाकुटीला आल्याचं चित्र पाहण्यास मिळत आहे. एकंदरीत एस टी बसच्या सीएनजीच्या लालपरीतून प्रवास म्हणजे भीक नको पण कुत्रा आवर अशी झाली आहे. गणेशोत्सव काळात मोठ्या प्रमाणावर सीएनजी एस टी बसेस कोकणात सोडण्यात आल्या आहेत. एकंदरीत वाहतूक कोंडीतून मार्गक्रमण करीत असताना मोठ्या प्रमाणावर इंधन वाया जात आहे. महिला वर्ग व आबालवृद्धांचे मुतारी व शौचालय व पिण्याच्या पाण्याचे दुर्भिक्ष्य कोकणात जाणाऱ्या हजारो S T buses C N G भरण्यासाठी महाड आगारातील सीएनजी बस स्थानकात येत आहे. मात्र या बसमधून प्रवास करणाऱ्यांना सीएनजी बसस्थानकाजवळ कोणतीही शौचालय व मुतारीची सोय नसल्याने महिला वर्गांना मोठ्या प्रमाणावर अडचणींचा सामना करावा लागतोय. सीएनजी बस स्थानक ते एस टी महामंडळाचे महाड आगारातील मुतारी व शौचालयाचे ठिकाण यातील अंतर चारशे मीटर आहे. मात्र एवढ्या काळात त्या ठिकाणी जाताना चुकून बस निघून गेली तर करायचे काय, हा देखील मोठा प्रश्न प्रवाशांना भेडसावत आहे.
याबाबत एस टी महामंडळाचे महाड आगार प्रमुख फुलपगारे यांच्याशी संपर्क केला असता त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही. मात्र याबाबत महाड मनसेने याबाबत दोन सप्टेंबर रोजी महाड आगारात पडलेल्या खड्ड्यांबाबत व महाड आगाराच्या दुरावस्थेबाबत गुरे बांधा आंदोलन केले होते. त्या आंदोलनाच्या वेळी मनुष्याचे महाड शहर प्रमुख पंकज उमासरे, दक्षिण रायगडचे उपजिल्हाध्यक्ष चेतन उतेकर व वाहतूक सेना राज्य उपाध्यक्ष फैसल पोपेरे, जिल्हा सचिव शेखर सावंत, सागर भोसले, विद्यार्थी सेना तालुका अध्यक्ष अथर्व देशमुख, भरत गंगधडे, महिला शहर अध्यक्ष प्रतीक्षा कुलकर्णी यांनी त्यावेळेला महाड आगार प्रमुख फुलपगारे यांना महाड एस टी आगारातील शौचालय व मुतारीच्या दुरावस्थेबाबत तसेच सीएनजी स्थानकाजवळ बसमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना सीएनजी बस स्थानकात मुतारी व शौचालयाच्या सोयीबाबत ई टॉयलेटची व्यवस्था करण्याबाबत सुचवले होते. मात्र त्यानंतर देखील एस टी महामंडळाच्या महाड आगार प्रमुखांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याने आज कोकणात जाणाऱ्या महिला व वृद्धांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. त्याचप्रमाणे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था देखील या ठिकाणी एस टी महामंडळाने करणे गरजेचे असताना देखील महाड आगाराचे आगार प्रमुख याकडे देखील जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याचं या निमित्ताने पाहण्यास मिळालंय. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी अलिबाग प्रतिनिधी अमोल कुमार जैन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.